नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण 1 किलो रव्यापासून रव्याचे लाडू बनवणार आहोत. तसेच 1 किलो रव्यापासून आपण साखरेचा पाक बनवून नारळ आणि रव्याचे पाकातले लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय, पाक न बनवता आपण हा लाडू बनवून घेतलेला आहे आणि हा लाडू आपण साखरेच्या पाकामध्ये बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय दोन्ही लाडू किती छान तयार झालेले आहेत बघा. चला तर बघूया दोन्ही प्रकारचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य. पाकातले रवा आणि नारळाचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो बारीक रवा घेतलेला आहे. पाक बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो साखर घेतलेली आहे. 2 वाट्या आपण तूप घेतलेलं आहे, ते आपण पातळ करून घेतलेलं आहे. 4 वाट्या आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपण वाटीनी साखर मोजून घेतली आहे, तर या आपण 6 वाट्या साखर घेतलेली आहे. 6 वाटी साखर घेतली आहे, त्यासाठी आपण 3 वाट्या पाणी घेणार आहोत. आता ही कढई आपण गॅसवर ठेवूया. पाक बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे दूध घालून घ्यायचं. दूध घातल्यामुळे साखरेवर जो मळ असतो तो फेसाद्वारे निघून जाईल. आपल्याला एक तारी चांगला पाक करून घ्यायचा आहे. पाकाला छान उकळी आलेली आहे. आता पाकावर जमा झालेला हा फेस आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. पाकावर आलेला फेस आपण काढून घेतलेला आहे. आता आपण छान एक तारी पाक बनवून घेऊया. मंद आचेवर पाक शिजून घ्यायला 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय पाक आता छान तयार झालेला आहे. एक तारी पाक छान तयार झालाय बघा, तार येते छान. पाक छान तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. रवा भाजून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तूप घालून घ्यायचंय. तूप घातल्यानंतर आपण 1 किलो जो रवा घेतलाय तो घालून घ्यायचा. मंद आचेवर रवा 5 ते 10 मिनिटं आधी भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला घेऊन 10 मिनिटं झालेले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी तूप घालून घ्यायचंय आणि रवा चांगला हलक्या बदामी रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अजून 10 मिनिटं रवा भाजून घेतल्यानंतर आपण या रव्यामध्ये 2 चमचे वेलची पूड घालून घेणार आहोत. वेलची पूड रव्यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे.
पातेल्यामध्ये रवा असा बाजूला करून घ्यायचा आहे आणि अजून एक वाटी आपण जे तूप घेतलेलं आहे त्यातलं अर्धी वाटी घालून घ्यायचंय आणि ही अर्धी वाटी ठेवून द्यायची. आपण जे 4 वाटी ओलं खोबरं घेतलंय ते आता तुपावरती घालून घ्यायचंय. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. मंद आचेवर सर्व साहित्य अजून 10 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय. रव्यामध्ये खोबरं एकजीव केल्यानंतर अजून 10 मिनिटं आपण रवा आणि खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. रवा आणि खोबरं आपलं छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि बनवून घेतलेला पाक या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. पाक गरम असतानाच रवा आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व चांगलं एकजीव झाल्यानंतर हे एकत्रित केलेलं मिश्रण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचंय किंवा हे मिश्रण घट्ट होईपर्यंत झाकून ठेवायचंय. आता हे आपण झाकून ठेवूया. पाकातले रवा लाडवाचं मिश्रण झाकून ठेवून 20 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकताय मिश्रण हळूहळू घट्ट होऊ लागलेलं आहे. लाडवाचं मिश्रण लाडू बनवण्यायोग्य झालेलं आहे. आता आपण लाडू बनवूया. लाडूमध्ये घालण्यासाठी आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत. आपण अर्धा वाटी तूप ठेवलेलं आहे ते कढईत घालून घ्यायचे आहे. तूप गरम झाल्यावर तुपामध्ये आपण हे ड्रायफ्रुट्स घेतलेत ते परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्स तुपावर चांगले परतले गेलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि या तुपासकट ड्रायफ्रुट्स लाडवाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. तुपावर परतून घेतलेले ड्रायफ्रुट्स लाडवाच्या मिश्रणामध्ये तुपासकट घालून घ्यायचे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आपल्याला लाडू किती लहान किंवा मोठे पाहिजेत त्यानुसार लाडू बांधून घ्यायचे. आवडत असल्यास वरतून सुक्या गुलाबाच्या पाकळ्या लावायच्या आहेत किंवा मनुके लावायचे. मी दोन्ही लावते.
अशा प्रकारे आपल्याला लाडू किती लहान किंवा मोठा पाहिजे त्यानुसार बांधून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. साखरेचा पाक बनवून आपण रवा आणि नारळाचे लाडू छान बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय पाकातले लाडू सुद्धा छान तयार झालेत बघा. पाक कडक झाल्यानंतर हे लाडू असे छान टणक वाटतात, पण जेव्हा आपण हा लाडू खातो तेव्हा तो एकदम मौसूद असा छान लागतो. हा लाडू सुद्धा आपण असा बांधल्यानंतर लगेच बांधला जातोय बघा. साखरेचा पाक न बनवता आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे 1 किलो बारीक रवा घेतलेला आहे. वाटीने मोजून घेतलं तर आपण इथे 8 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. 1 किलो रव्यासाठी आपण इथे 4 वाट्या पिठी साखर घेतलेली आहे. वजनाने ती मोजून घेतली तर 400 ग्राम पिठी साखर आहे. 2 वाट्या साजूक तूप घेतलेलं आहे आपण, ते आपण पातळ करून घेतलेलं आहे, असं 2 वाट्या घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात तुम्ही तूप घेतलं तर ते 275 ग्राम आपण इथे घेतलेलं आहे. रवा लाडू बनवण्यासाठी आता आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवले. इथे आपली कढई लहान असल्या कारणाने आपण रवा 2 वेळा भाजून घेणार आहोत, नाहीतर तुम्ही मोठे पातेलं घेतलं आणि एकत्र रवा भाजून घेतला तरी चालेल. आपण इथे 2 वेळा रवा भाजून घेणार आहोत. कढईमध्ये 4 चमचे तूप घालून घ्यायचे. तूप घातल्यानंतर कढईमध्ये आपण 4 वाट्या रवा घालून घेणार आहोत. मंद आचेवर रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना करपून द्यायचा नाहीये. मंद आचेवर रवा भाजायला घेतल्यापासून 10 मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा रव्यामध्ये 4 चमचे तूप घालून घ्यायचं. असं थोडं थोडं तूप घालत आपण रवा भाजला का रवा छान फुलून येतो. हलक्या बदामी रंगावर रवा छान असा भाजला गेलाय बघा आणि रवा चांगला फुललेला आहे. आपल्याला हा रवा भाजण्यासाठी 20 मिनिटं लागलेली आहेत. अशाच प्रकारे राहिलेला रवा सुद्धा आपण भाजून घेऊया. 1 किलो रवा आपण अर्धा अर्धा करून असा भाजून घेतलेला आहे आणि तो भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. रवा गरम असतानाच आपण जी पिठी साखर घेतली आहे ती एकजीव करून घ्यायची आहे. पिठी साखर घेताना आपण चाळून घेतलेली आहे. 2 चमचे वेलची पूड आपण घेतलेली आहे, ती सुद्धा एकजीव करून घ्यायची आहे.
रवा अजून गरम आहे म्हणून चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्या. रवा आणि पिठी साखर आपण चमच्याच्या साहाय्याने चांगली एकजीव करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. आपण 2 वाट्या पातळ तूप घेतलेलं, त्यामधलं एवढं तूप राहिलेलं आहे ते आपल्याला पुढे वापरायचं आहे. लाडूचं मिश्रण झाकून ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. आता हे लाडूचं मिश्रण हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अजून मिश्रण थोडं गरम आहे. मिश्रण थोडं चाखून बघायचं. जर तुम्हाला कमी गोड वाटत असेल तर तुम्ही अजून याच्यामध्ये पिठी साखर 1 वाटी घातली तरी चालेल. लाडूचं मिश्रण आपण चांगलं हाताने एकजीव करून झाकून ठेवलेलं आहे. त्यातलं थोडं थोडं मिश्रण आपण परातीत घेणार आहोत. तुमच्याबरोबर कोण लाडू बनवायला असेल तर तुम्ही सर्व मिश्रण एकदाच घेतलं तरी चालेल. लाडूला वरतून लावण्यासाठी आपण इथे बदामाचे काप घेतले, पिस्त्याचे काप, आवडत असल्यास तर केशरच्या काड्या घ्यायच्या आहेत. आता हे जे मिश्रण आपण घेतलेलं आहे लाडूचं, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचंय आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय. लाडू एक समान येण्यासाठी आपण इथे छोट्या चमच्याचा वापर करत आहोत. त्यामध्ये बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालून घ्यायचे, केशरची काडी सुद्धा घालून घ्यायची आणि बनवून घेतलेलं लाडूचं मिश्रण चमच्यामध्ये घट्टसर दाबून घ्यायचे. दाबून घेतलेलं मिश्रण दुसऱ्या हातावर काढून घ्यायचे आणि त्याला गोलाकार द्यायचा आहे. अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने लाडू बनवल्याने लाडू एक समान होतो. तुम्ही बघू शकताय लाडू अगदी सहज बांधला जातोय. अशाच प्रकारे मी अजून एक तुम्हाला लाडू बनवून दाखवते.
दिसतो. अशाच प्रकारे आपण लाडू बनवून घेऊया. पाक न बनवता सर्व रव्याचे लाडू आपण छान बांधून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय लाडू किती छान तयार झालेत बघा. सुरुवातीला बिना पाकाचे हे रव्याचे लाडू आपण जेव्हा बांधतो तेव्हा ते एकदम ठिसूळ वाटतात. थोड्या वेळानंतर ते थोडेसे टणक होतात. तुम्ही बघू शकताय बिना पाकाचा लाडू मी इथे अशी दाबते तरी तो तुटत नाहीये. बिना पाकाचा लाडू हा मऊसूत असा छान तयार झालेला आहे बघा. तुम्ही परत लाडू बांधला तरी तो सहज बांधला जातोय बघा. तुम्ही बघू शकताय लाडू परत सहज बांधला जातोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाक न बनवता रव्याचे लाडू बनवले, ते खूप छान तयार झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाक न बनवता रव्याचे लाडू बनवले, तसेच साखरेच्या पाकातले नारळ आणि रव्याचे लाडू सुद्धा बनवले. तुम्ही बघू शकताय दोन्ही प्रकारचे लाडू छान तयार झालेले आहेत. दोन्ही प्रकारचे रव्याचे लाडू छान मऊसूद असे तयार झालेले आहेत. बिना पाकाचे लाडू बनवताना सुरुवातीला आपल्याला वाटतं की लाडू लगेच ठिसूळ होऊन तुटतो की काय, पण नंतर हळूहळू त्यातलं तूप घट्ट होऊ लागलं का लाडू छान कडक होतो बघा. पण अगदी कडक न होता तो छान मऊसूद असा राहतो. हे बघा, तुम्ही बघू शकताय तो सहज बांधला जातोय. आणि पाकामध्ये आपण हा जो लाडू बनवून घेतलाय तो पण सुरुवातीला असा नरम वाटतो, पण नंतर हळूहळू थंड झाल्यावर तो पण बाहेरून छान कडक होतो, पण आतल्या बाजूनी मऊसूद असतो. तुम्ही बघू शकताय लाडू सहज तुटला जातोय आणि सहज बांधला सुद्धा जातोय. हे बघा, लाडू सहज बांधला गेलाय. पाक न करता आपण हे रव्याचे लाडू 1 किलो रव्यापासून बनवले. तसंच पाकामध्ये आपण हे रव्याचे लाडू बनवलेत ते सुद्धा आपण 1 किलो रव्यापासून बनवलेले आहेत. आजच्या रेसिपीमध्ये आपण पाक न बनवता रव्याचे लाडू बनवले, तसेच साखरेचा पाक बनवून आपण नारळ आणि रव्यापासून पाकातले रव्याचे लाडू बनवले. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.